गोडोलीतील रक्तदान शिबिराची सातारभर चर्चा. महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्यकर्ते रवी पवार गेले 26 वर्ष झाले रक्तदान शिबिराचा उपक्रम राबवतात. 30 मार्च रोजी गोडोली येथे शिवेंद्रराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त 26वे रक्तदान शिबिर संपन्न झाले. या कार्यक्रमाचे उद्घाटन स्वतः शिवेंद्रराजे भोसले यांनी केले. यावेळी अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, महिला उपस्थित होत्या. यावेळी बोलताना शिवेंद्रराजे यांनी रवी पवार यांच्या उपक्रमाचे कौतुक केले व सामाजिक कार्यास शुभेच्छा दिल्या. महाराज साहेब, तुमचा आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी राहावा, अशी भावना रवी पवार यांनी व्यक्त केली आहे.
नूतन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, छत्रपती शिवरायांचे वंशज श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त गेले 26 वर्ष सातत्यानं रक्तदानाचा उपक्रम रवी पवार आणि त्याचे सर्व सहकारी हे राबवत आहेत. खरं तर एखादा उपक्रम सुरू करणं फार सोपं, पण त्याचं सातत्य ठेवणं फार अवघड. खरं तर सार्वजनिक जीवनात असं म्हणतात, रक्तदान, मतदान आणि अन्नदान ही तिन्ही श्रेष्ठ दान आहेत. पण त्यात रक्तदान हे दुसऱ्याच्या जीवनाला जीवदान देण्याचं काम करतात. हे मोठं कार्य खरं तर गोडोलीकरांच्या आणि रवीच्या माध्यमातून होत आहे. ही अतिशय जमेची बाजू आणि एक प्रेरणादायी बाजू असेल.
अशाच पद्धतीनं उत्तरोत्तर या ठिकाणी खरं तर प्रगती ह्या कार्यक्रमात होत जावो. रवीचं कार्य फार मोठं आहे, कारण एखादा कार्यक्रम करायचं म्हटलं तर सगळ्या गावाला निमंत्रण देण्याचं, स्वतः भेटून निमंत्रण देण्याचं काम रवीच्या माध्यमातून होत आहे. आणि हे खरं तर हृदयापासून तो एक निष्ठा जपण्यासाठी हा कार्यक्रम करतो. त्यांचं शिवेंद्रराजांच्यावर आणि वहिनी साहेबांच्यावर असलेलं प्रेम हे खरं तर वाखाणण्याजोगं आहे आणि त्यासाठीच खरं तर हा उपक्रम सातत्यानं सर्वच गोडोलीकर उचलून धरतात. आजचा दिवस खरं तर गुढीपाडव्यांचा आहे. महिलांना फार खरं तर घरची कामं असतात. हे सर्व कामं जावयावर ठेवून आज या ठिकाणी बघितलं तर महिलांची संख्या रक्तदानासाठी लक्षणीय आहे. आणि हे खरं तर एक चांगलं जगाला म्हणण्यापेक्षा ह्या सातारकरांना हे वरदान ठरणारी गोष्ट आहे. ही एक नव विचारधारा जोपासणारी गोष्ट आहे. असंच रक्तदानाचं शिबिराच्या कार्यक्रमाबरोबरच इतर कार्यक्रम राबवले जावेत आणि गोडोलीचं वैशिष्ट्य पूर्ण जे नावलौकिक आहे हे महाराष्ट्रभर त्याचा प्रसार व्हावा एवढीच या निमित्तानं मी पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. वाढदिवसाच्या आणि नववर्षाच्या पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा.